चिंता से घटे चतुराई, दुख से घटे शरीर। चिंता से घटे चतुराई, दुख से घटे शरीर। पाप से घटे लक्ष्मी, कह गए दास कबीर। चिंता बिना.
चिंता बिना नहीं चतुराई, दुख बिना नहीं शरीर। चिंता बिना नहीं चतुराई, दुख बिना नहीं शरीर। अरे पाप बिना नहीं।
चित्ती नाही आस आस, चित्ती नाही आस आस, चित्ती नाही आस। आस, चित्ती नाही आस आस, चित्ती नाही आस आस। त्याचा पांडुरंग दास, त्याचा पांडुरंग दास दास, असे भक्ताची ये घरी घरी, असे भक्ताची ये घरी घरी, असे भक्ताची ये घरी। दाता। महाराज। कामेन सांगत करी, कामेन सांगत करी करी, असे भक्ताची ये घरी घरी, असे भक्ताची ये घरी घरी, असे भक्ताची ये घरी। अनाथाचा बंधू बंधू, अनाथाचा बंधू बंधू, बंधू अनाथाचा बंधू बंधू, अनाथाचा बंधू. अंगी आसे हास बंधू, अंगी आसे हास बंधू, सबंधू, असे भक्ताची ये घरी घरी, असे भक्ताची ये घरी घरी, असे भक्ताची ये घरी. अंगी सबंधू सबंधू, असे भक्ता. कामेन सांगता करी, कामेन सांगता करी करी हो, असे भक्ताची ये घरी घरी, असे भक्ताची ये घरी घरी घरी, असे भक्ताची ये घरी. शाबास. हरिबोल. तुका म्हणे भावे भावे, तुका म्हणे भावे भावे. माईक माईक. तुका तुका म्हणे भावे भावे, तुका म्हणे भावे भावे. माईकचा फायदा घ्या ना, माईकचा फायदा घ्या, माईकचा फायदा घ्या. देवा सत्ता राबवावे, देवा सत्ता राबवावे, राबवावे, असे भक्ताची ये घरी घरी, असे भक्ताची ये घरी घरी, असे भक्ताची ये घरी. देवा सत्ता कामे न सांगता करी. हा वा वा. कोण्या भक्ताच्या घरी काम केलं देवाने? कोण्या भक्ताच्या घरी देवाने काम केलं? नाथ महाराजाच्या घरी. 36 वर्षे श्रीखंडाच्या रूपाने भगवंतांना पाणी वाहिलं माय बापा आणि बिना सांगताचं काम केलं. एके दिवशी धोबीन मावशीने धुणं धुतलेलं नाहीये आणि गिरिजा काकूच्या पितांबरला हिरे माणिक मोती लटकलेले महाराज. गिरिजा काकून विचारलं, नाथ महाराजांनी सकाळी सोहळा नेसलं माय बाबा. हळू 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 हळू. नाथ महाराजांनी सकाळी सोहळा नेसलं, सोहळ्याचा प्रकाश पडलेला आहे, सुगंध सुद्धा दळून लागलाय महाराज. नाथ महाराजांनी विचारलं, गिरिजा धुणं कोणी धुतलंय? गिरिजा काकूनी सांगितलं, धोबीन मावशीने धुतलंय धुणं. धोबीन मावशीला बोलावून गेले, पितांबर नेसून दे सांगितलं गिरिजा काकूला. धोबीन मावशीला बोलावलं महाराज नाथ महाराजांनी, गिरिजा काकूनी धोबीन मावशीला पितांबर नेसून दिला. विचारलं, मावशी धुणं कोणा धुतलंय? धोबीन मावशी सांगितलं, माझा नातवाची शपथ मी धुणं धुतलं नाहीये. महाराज देवाचा शेर सरत आलेला आहे मा बाबा पैठणहून. देवाचा शेर सरत आलेला आहे. बाहेर कोणीतरी व्यक्ती बोलतेय. बाहेर कोणी व्यक्ती बोलत असताना महाराज गिरिजा काकू देवाला विचारते श्रीखंड्याच्या रूपामध्ये, हरी पंडिताला जेवण द्यायच्या अगोदर, हरी पंडिताला जेवण द्यायच्या अगोदर श्रीखंड्याला नाथ महाराजच्या अगोदर भोजन द्यायची कोण? गिरिजा काकू महाराज. विचारलं, मा काकू मी धुणं धुतलं नाहीये. गिरिजा काकूने हात धरला माय बाबा, हात धरला, हात कोणाचा? भगवंताचा हात धरला आणि शिरावर ठेवला, डोक्यावर ठेवला. गिरिजा काकूने सांगितलं, श्रीखंड्या तुला माझी शपथ आहे, सांग धुणं कोणी धुतलंय. महाराज बाहेरून टाळी वाजली, टाळी, आणि देव एका क्षणात खामामध्ये गुप्त झाले महाराज. म्हणून भक्त काम कोणाच्या घरी गेलं महाराज? कामे दसा, कामे दसा गता करी, कामे दसा गता करी, असे भक्ता ये घरी घरी, असे भक्ताची ये घरी घरी हो, असे भक्ताची ये घरी काबे. असे भक्ताची ये घरी घरी, असे भक्ताची ये घरी घरी, असे भक्ताची ये घरी. पंढरीनाथ भगवान की. राम नाम लड्डोर गोपाल नाम घी, राम नाम लड्डोर गोपाल नाम घी, कृष्ण नाम पेड़ा तो घोल घोल के भी. प्रार्थितो संत साधुना, प्रार्थितो संत साधुना, शक्ती द्या बुद्धी द्या लोका, शक्ती द्या बुद्धी द्या लोका, शक्ती द्या बुद्धी द्या लोका.
प्रार्थितो संत साधुना, प्रार्थितो संत साधुना, शक्ती बुद्धी द्या लोका, शक्ती द्या बुद्धी द्या लोका.
झाला देश दुर्बल हा, झाला देश दुर्बल हा, लाज राखा न धरा शंका, लाज राखा न धरा शंका, लाज राखा न धरा शंका. प्रार्थितो
प्रार्थितो संत साधुना, प्रार्थितो संत साधुना, शक्ती द्या बुद्धी द्या लोका, शक्ती द्या बुद्धी द्या लोका, शक्ती द्या बुद्धी द्या लोका.
आजवरी संत साधुनी जगविला देश बधुनी,
आजवरी संत साधुनी जगविला देश बोलोनी,
आजवरी संत साधुनी जगविला देश बधुनी,
जगविला देश बोलोनी.
पुन्हा ती वेळ दिसत आहे, पुन्हा ती वेळ दिसत आहे, समजुनी साथ द्या रंका. प्रार्थितो
प्रार्थितो संत साधुना, प्रार्थितो संत साधुना, शक्ती द्या बुद्धी द्या लोका,
बहु दिवसाची ही रुजली विषमता, पंथ जातीयता.